जेव्हा मला नेहमीचीच भाजी, भाकरी, चपाती खायची नसते ना, तेव्हा मी सर्वांनाच आवडेल असा आणि फक्त 30 मिनिटात तयार होणारा हा खास बेत बनवते. तर त्यासाठी सर्वात आधी आपण भात लावून घेऊयात. आणि आज आपण नेहमीचीच भाजी, चपाती, भाकरी काहीही बनवणार नाहीये, तर नेहमीपेक्षा थोडासा वेगळा बेत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी तांदूळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा इतकं तूप घालायचं. तूप घातलं ना की भात छान मऊसूद तयार होतो आणि बऱ्याच वेळापर्यंत मऊसूद राहतो आणि भाताची चवही छान लागते. आता कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवर ठेवायचा, मध्यम आचेवरती मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 वाटी इतकं ताक घेतलंय. जर तुमच्याजवळ ताक नसेल तर 1 वाटी दही घ्या, दही छान फेटा, नंतर त्यामध्ये 2 वाटी पाणी घालून ते दह्यासोबत मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला हवं आहे तसं आणि त्या कन्सिस्टन्सीमध्ये ताक तयार होईल. त्यानंतर 2 मोठी वाटी ताक घेतले, त्यासाठी यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा इतकी हळद घालायची. आता हे सर्व ताकामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. अजिबात बेसनच्या यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, एकसारखं आणि एकसंध हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, बेसन हळद ताकामध्ये छान मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाहीयेत, एकदम परफेक्ट असं हे मिश्रण तयार झाले. आता यासोबतच आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतलाय. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे वाटण मिक्सरमध्ये करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर आता खलबत्त्यामध्ये एक 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची तिखट आहे त्यामुळे मी 4च वापरते. बाकी तुम्हाला जसं तिखट आवडतं कमी किंवा जास्त त्यानुसार मिरचीचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. त्यासोबतच इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर शक्यतो देठासहित घ्या, म्हणजे त्याचा सुगंधही छान उतरतो आणि चवही छान लागते. सोबतच एक छोटा अर्धा चमचा इतके मी जिरे घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घ्यायचं. एकदम बारीक अशी याची पेस्ट आपल्याला तयार करायची नाहीये, त्यामुळे जरी हे तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी मिक्सरला सुद्धा हे जाडसरच वाटून घ्या, पूर्ण बारीक करू नका. तर इथे आपलं वाटणही तयार झालंय. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता हा जो पदार्थ आहे तो मी तुपामध्ये बनवणार आहे. तुम्हाला जर तुपाऐवजी तेलाचा वापर करायचा असेल तरी करू शकता. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एक 2 चमचे इतकं तूप घालायचं.
तूप गरम झालं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि सोबतच इथे मी एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ती सुद्धा घालायची. कढीपत्ता सर्वात आधी तेलामध्ये घालायचा नाही, वाटण घातल्यानंतरच कढीपत्ता घालायचा, म्हणजे तो करपणार नाही आणि छान भाजला जाईल. तर आता हे वाटण तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. माझ्याकडून हिंग घालायची राहिली होती त्यामुळे मी आत्ता घालतीये. आता कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण भाजून घेऊयात. तर इथे पहा, कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत सर्व वाटण मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये जे ताक आणि बेसन पिठाचं आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते सर्व घालायचं. पण मिश्रण घालण्यापूर्वी अशा पद्धतीने खालून एकदा पळीने एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे जर बेसन खाली तळाला बसलं असेल तर ते सुद्धा यामध्ये छान मिक्स होईल. आता हे तयार मिश्रण यामध्ये घालायचं. सोबतच यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे, एकदम थोडं घालायचं, जास्त प्रमाणामध्ये घालायचं नाहीये. आणि आता खलबत्त्यामध्ये सुद्धा जो मसाला शिल्लक राहिला होता त्यामध्ये सुद्धा एक अर्धी वाटी पाणी घालून मी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण हळद यामध्ये सुरुवातीलाच घातली होती त्यामुळे आत्ता घालायची गरज नाहीये. आणि एक छोटा अर्धा चमचा इतकी साखर घालायची. साखर घालायची नसेल तर त्याऐवजी छोटासा गुळाचा खडासुद्धा घालू शकता. गुळही घालायचा नसेल, साखरही घालायची नसेल, दोन्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता उकळी फुटेपर्यंत हे पळीने याच पद्धतीने हलवून घेत राहायचं, म्हणजे ही कढी फाटणार नाही. तर या ठिकाणी पाहू शकता, उकळी फुटेपर्यंत पळीने ही कढी मी एकसारखी हलवून घेतली आहे. कढी अजिबात फाटलेली नाहीये. आता मंद आचेवरती पळीने अधूनमधून हलवत ही कढी आपण शिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. कढी जितका जास्त वेळ शिजेल तेवढी चवीला छान लागते. आता कढी शिजतीये तोपर्यंत आपण छान असे पकोडे तयार करून घेऊयात, म्हणजे भजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते काढून घेऊयात. त्यासोबतच 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. आता यातील थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घालणार आहे, थोडीशी बाजूला ठेवली आहे, ती आपण नंतर वापरणार आहोत. आणि एक मध्यम आकाराचा बटाटा असा चौकोनी पातळ तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय. आता या ठिकाणी तुम्ही बटाट्यासोबतच यामध्ये पालक घालू शकता, टोमॅटो बारीक चिरून घालू शकता, ती भजीसुद्धा चवीला छान लागतात. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता सुरुवातीला मीठ फक्त यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे छान पाणी सुटतं आणि त्यामुळे आपण यामध्ये जेव्हा बेसन पीठ घालू तेव्हा पाण्याचं प्रमाण कमी लागेल आणि भजी छान कुरकुरीत तयार होतील, कारण आपण यामध्ये सोडा अजिबात वापरणार नाहीये. तर इथे पहा, मीठ यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलंय, भाज्यांना छान पाणीसुद्धा सुटले. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि पाव चमचा यामध्ये धणे पावडर घालायची. मिरची पावडर ऑप्शनल आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल.
आणि त्यासोबतच यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे इतकं बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ जेव्हा मी दुकानामधून आणते तेव्हाच चाळून बरणीमध्ये भरून ठेवते, त्यामुळे आत्ता मी ते चाळून घेतलं नाही आहे, असंच वापरले. आता बेसन पीठ घातल्यानंतर सुरुवातीला थोडंही पाणी न घालता हे आपण असंच मिक्स करून घेणार आहोत, जे भाज्यांना मिठामुळे पाणी सुटले त्यामध्ये. आणि त्यानंतर यामध्ये आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं भाज्यासाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी तांदळाचं पीठ किंवा सोडा अजिबात वापरला नाही आहे, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि सोडासुद्धा वापरू शकता. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व साहित्य छान मिक्स करून घेतले आणि आपलं परफेक्ट असं भज्याचं बॅटर बनवून तयार झालं आहे. आता हे बॅटर तयार करून होईपर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कढीसुद्धा छान कडली आहे, म्हणजे परफेक्ट अशी शिजली आहे. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, कढी तुम्ही जितका वेळ कडवून घ्याल म्हणजे शिजवून घ्याल तेवढी चवीला भन्नाट लागते. तर इथे कढी आपली तयार झाली आहे, सोबतच गरमागरम आणि मऊसूद भातसुद्धा तयार झाला आहे. आता आपण गरमागरम भजी तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल हवं आहे असं परफेक्ट गरम झालं आहे. आता यामध्ये भजी सोडून घ्यायची. तुम्हाला हवी आहेत त्या आकारामध्ये तुम्ही भजी सोडून घेऊ शकता. फक्त जर तुम्ही भजी तळून घेताय ती कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणामध्ये भजी सोडा आणि तळून घ्या. कढई जर लहान आकाराची असेल तर भजी थोडीच सोडा आणि तेवढीच तळून घ्या. जास्त प्रमाणामध्ये जर भजी तुम्ही छोट्या कढईमध्ये तळून घेतली तर ती व्यवस्थित तळली जात नाहीत आणि जास्त प्रमाणामध्ये तेलकट होतात. तर इथे भजी तेलामध्ये सोडली आहेत. एक सेकंदभर खालून ती हलवायची नाहीत. खालच्या बाजूनी हलकीशी तळली गेली, हलकासा रंग बदलला की झाऱ्याने हलवून घ्यायची आणि आता मध्यम आचेवरती अलटीपलटी करत ही भजी हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. भजी मी या ठिकाणी मध्यम आचेवरतीच तळून घेणार आहे. जर मंद आचेवरती तळली तर भजी तेलकट होऊ शकतात. मोठ्या आचेवरती तळली तर वरून लगेच रंग बदलेल, आतून भजी तशीच कच्ची राहतील. तर इथे आता मध्यम आचेवरती भजी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेते. तर इथे पहा, सोनेरी रंग येईपर्यंत भजी मी छान अशी तळून घेतली आहेत. आत्ता जरी तुम्हाला या भज्यांचा रंग असा दिसत असेल तरी तेलामधून काढले तरी या भज्यांची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे थोड्या वेळाने याचा रंग आणखी डार्क होतो. त्यामुळे असा रंग आल्यानंतरच भजी तेलामधून काढून घ्या. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाची भजीसुद्धा मी तेलामध्ये सोडून तळून घेणार आहे. तर इथे आपलं 30 ते 35 मिनिटांमध्येच एकदम परफेक्ट असं जेवण बनून तयार झालं आहे. तुम्ही कढी पाहू शकता काय सुंदर दिसतीये, रंगसुद्धा छान आलाय. सोबतच सोडा तांदळाचं पीठ न वापरताही मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहेत. आणि भातसुद्धा तुम्ही पाहू शकता छान मोकळा मऊसूद तयार झाला आहे आणि यामध्ये तूप घातलंय ना, त्यामुळे भाताचा सुगंध इतका छान येतोय की आता लगेच खावासा वाटतोय. तर त्यासाठी आता मी ताट तयार करून घेते. त्यासाठी वाटीमध्ये मस्त आंबट गोड तिखट अशी कढी, कढी तुम्ही पाहताय किती सुंदर दिसतीये.
आता या ठिकाणी या कढीसोबत तुम्ही मस्त गरमागरम भाकरीसुद्धा सर्व करू शकता. जर घरामध्ये कुणाला भात खायचा नसेल तर भाकरी चपातीसुद्धा या कढीसोबत भन्नाट लागते. नक्की बनवून खाऊन पहा. फक्त जेव्हा तुम्ही या कढीसोबत भाकरी किंवा चपाती द्याल ना तेव्हा कढीमध्ये थोडंसं तूप वरून सोडा. खरंच तूप घातल्यामुळे कढीची चव दुप्पट होते. त्यासोबतच मस्त गरमागरम मोकळा आणि मौसूद असा भात आणि मस्त गरमागरम आणि कुरकुरीत असे कांदा बटाट्याचे भजी खाल्ल्यानंतर मन तृप्त होईल असा बेत आहे. पटकन बनवून तयार होतो. मी तर मला जेव्हा द्याल ना तेव्हा मी अगदी पोट भरून आनंदाने खाऊ शकते. आणि आता यासोबत तोंडी लावण्यासाठी मी लोणचं घेतले. तुम्ही पापडसुद्धा भाजू शकता किंवा तळून घेऊ शकता. तर तुम्हालासुद्धा जेव्हा नेहमीचीच भाजी भाकरी चपाती खाऊन कंटाळा येतो ना तेव्हा हा बेत नक्की बनवून पहा. तुम्ही पाहिलं पटकन तयार होतो, अजिबात जास्त पसारा होत नाही, जास्त भांडी निघत नाहीत. आणि जी थोडीशी कोथिंबीर मी ठेवली होती ना ती आत्ता कढीवरती आणि थोडीशी भातावरती मी टाकली आहे. आणि हा बेत मी दुपारच्या जेवणासाठी बनवला होता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर उन्हाळा विशेष तुम्हाला कोणकोणत्या आणि कशा पद्धतीच्या रेसिपीज पाहायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.